धारणी शहरातील ब्रिलियंट इंग्लिश स्कूल शाळेच्या विद्यार्थ्यांनी पोलीस स्टेशनच्या कामकाजाचे धडे गिरविले. यात पोलीस वाहनात विद्यार्थ्यांना बसविले असता विद्यार्थ्यांना कुतूहल वाटले. पोलीस निरीक्षक अशोक जाधव यांनी सर्व विद्यार्थ्यांसोबत संवाद साधला. विद्यार्थ्यांनी सुद्धा आपल्या मनातील प्रश्न विचारले असता त्यांच्या प्रश्नांचे समाधान करण्यात आले. विद्यार्थ्यांना पोलीस स्टेशन कामकाज, गुन्हेगारी, चोरी, वाहतूक व्यवस्थाबद्दल व शस्त्रबद्दल माहिती स्पष्ट करण्यात आली.
धारणी येथील ब्रिलियंट इंग्लिश स्कूल शाळेच्या विद्यार्थ्यांनी पोलीस स्टेशन अंतर्गत चालणाऱ्या कामाविषयी माहिती जाणून घेतली. धारणीचे ठाणेदार अशोक जाधव यांनी विद्यार्थ्यांना पोलीस स्टेशनमध्ये चालणारे कामकाज, गुन्हेगारी, चोरी, वाहतूक व्यवस्थांबद्दल व शस्त्रांबद्दल विद्यार्थ्यांना माहिती स्पष्ट केली. या उपक्रमाची माहिती देण्यासाठी धारणी शहरातील ब्रिलियंट इंग्लिश स्कूल शाळेच्या विद्यार्थ्यांना शाळेतून पोलीस व्हॅनमध्ये पोलीस स्टेशन परिसरात आणण्यात आले. यावेळी विद्यार्थी पहिल्यांदाच पोलीस व्हॅनमध्ये बसल्याने त्यांना कुतूहल वाटलं. सर्व उपस्थित विद्यार्थ्यांना पोलीस कर्मचाऱ्यांकडनं पोलीस स्टेशनबद्दल माहिती देण्यात आली. विद्यार्थ्यांनी मोठ्या आनंदाने ठाणेदार अशोक जाधव यांच्यासोबत हितगुज साधला. विद्यार्थ्यांनी आपल्या मनातील प्रश्न विचारले असता ठाणेदार अशोक जाधव यांनी मुलांच्या अति उत्साहित प्रश्नांचे उत्तर सुद्धा आनंदात दिलेत.